जगातील सर्वात जास्त पौष्टिक पीठ हे सर्वांच्या घरामध्ये असायलाच पाहिजे. आपल्याला जेव्हा हवं असेल तेव्हा या पिठापासून आपण थालीपीठ बनवू शकतो. तर असे पौष्टिक थालीपीठ आपण जेवणासाठी, डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी आपल्याला हवं तेव्हा बनवू शकतो. असे खमंग खुसखुशीत थालीपीठाची आज आपण येथे भाजणी बघणार आहोत. चला तर बघूया आजची रेसिपी. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. येथे भाजणीचं पीठ बनवण्यासाठी आपण कपाच्या सहाय्याने किंवा वाटीच्या सहाय्याने साहित्य मोजून घेणार आहे. तर येथे आपण साहित्य मोजून घेण्यासाठी कपाचा वापर करणार आहे. 1 कप ज्वारी मोजून घेतलेली आहे. तर येथे आपल्याला अशी ज्वारी वापरायची आहे की ती थोडी गोड असायला हवी. तर येथे मी दादर म्हणून वापरलेली आहे. याच कपाच्या मापाने आपण येथे 1 वाटी गहू आणि 1 वाटी बाजरीसुद्धा मोजून घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला हे सर्व साहित्य निवडून घ्यायचे आहे. तर येथे मी 1 वाटी तांदूळ मोजून घेतलेले आहे. तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तांदूळ सुकवून घेतल्यानंतरच आपल्याला इथे तांदूळ वापरायचे आहे. आपल्याला तांदूळ येथे असेच वापरायचे नाही. येथे आपण 1 कप नाचणी घेतलेली आहे. नाचणीमध्ये बारीक खडे असतात, ते आपल्याला दिसत नाही, ते व्यवस्थित काढूनच आपल्याला इथे नाचणीचा वापर करायचा आहे. भाजणी बनवण्यासाठी आपण हे सर्व धान्य वापरलेले आहे. तर यामध्ये आपण आता उडीद न वापरता उडदाची डाळ वापरणार आहे. तर येथे आपण पॉलिश केलेली उडदाची डाळ वापरणार आहे. तर येथे आपण 1 कप उडदाची डाळ मोजून घेतलेली आहे. कडधान्यसुद्धा भाजणीमध्ये वापरले जातात आणि तुमच्याकडे कडधान्य नसेल तर यामध्ये तुम्ही डाळीचा वापरसुद्धा करू शकता. तर येथे भाजणी बनवण्यासाठी कडधान्याचा सुद्धा वापर केला जातो. कडधान्यामध्ये आपण येथे चणे घेतलेले आहे. चणे हे लाल कलरचे घेतलेले आहे, म्हणजे गावरानी चणे घेतलेले आहे. आणि या कपाच्या मापानेच आपण येथे 1 कप हिरवे मूग सुद्धा मोजून घेणार आहे. तर येथे मी 1 कप मटकीचा वापर केलेला आहे. मटकीच्या जागी तुम्ही 1 कप चवळी वापरली तरी सुद्धा चालेल, पण तुम्ही भाजणी बनवत असताना यामध्ये मटकीचा वापर करून बघा, थालीपीठ खायला अतिशय छान लागते. येथे आपण कपाच्या मापानेच 1 कप धने मोजून घेतलेले आहे आणि 1 कप जिरं सुद्धा मोजून घेतलेला आहे. भाजणी बनवण्यासाठी आपण धान्य आणि कडधान्य मोजून घेतलेले आहे. तर आता आपण हे सर्व साहित्य भाजून घेणार आहे. हे धान्य भाजण्यासाठी आपल्याला जाड तळाचं आणि पसरट भांडं घ्यायचं आहे. यामुळे आपले धान्य सर्व व्यवस्थित भाजले जाईल. गॅस मीडियम आचेवर ठेवूनच आपल्याला हे कडधान्य व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला ज्वारी, गहू, बाजरी, तांदूळ आणि नाचणी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर येथे ही भाजणी भाजण्यासाठी आपल्याला साधारणतः 7-8 मिनिट लागतातच.
तर येथे आपल्याला ही भाजणी खरपूस भाजून घ्यायची आहे. ही भाजणी भाजून झाल्यानंतर आपण ही भाजणी एका सुती कापडावरती काढून घेऊ आणि हे सर्व थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. आणि आता आपण यामध्ये उरलेलं सर्व साहित्य भाजून घेऊ. 3 ते 4 मिनिट आपण सुरुवातीला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपण 1 वाटी धने आणि 1 वाटी जिरंसुद्धा भाजून घेऊ. आणि धने आणि जिरं टाकल्यानंतर आपल्याला हे 4-5 मिनिटांसाठी पुन्हा भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्यसुद्धा छान भाजून झालेलं आहे. आता आपण हे सुद्धा बाहेर काढून घेऊ. हे सर्व साहित्य थंड झाल्यानंतरच आपण गिरणीवरून दळून आणणार आहे. हे पीठ दळून आणत असताना भाकरीचं पीठ आपण जसं दळून आणतो तसंच आपल्याला हे पीठ दळून आणायचं आहे. तर आता आपण लगेचच येथे थालीपीठ बनवणार आहे. तर येथे आपल्याला जेवढं पिठाचं थालीपीठ बनवायचं आहे तेवढं पीठ आपण येथे मोजून घेणार आहे. तर येथे मी 2 वाटी पीठ मोजून घेतलेलं आहे. उरलेलं पीठ आपण स्वच्छ डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. हे पीठ हवाबंद डब्यामध्ये 2 ते 3 महिने आरामशीर टिकते. शिल्लक राहिलेल्या पिठाचा आपल्याला हवा तेव्हा आपण थालीपीठ बनवू शकतो. तर या पिठामध्ये आपण एक बारीक चिरून घेतलेला कांदा आणि स्वच्छ धुवून घेतलेला 1 वाटी बारीक चिरून घेतलेला पालक आणि बारीक चिरून घेतलेली अर्धी वाटी कोथिंबीर आणि यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालून घेऊ. त्याचबरोबर यामध्ये आपण पाव चमचा हळद घालून घेणार आहे आणि यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालून घेऊ. तर येथे आपण 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. तर हे आपल्याला मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ह्या मिरच्या बारीक कुटून घेऊ शकता. आता आपण हे पिठामध्ये लगेचच मिक्स करून घेणार आहे. तर यामध्ये आपण पालकचा वापर केलेला आहे, त्यामुळे सुरुवातीला आपण हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर येथे आपल्याला भाकरीचं पीठ आपण जशा प्रकारे मळून घेतो त्या प्रकारेच आपल्याला हे पीठ थोडं सैल मळून घ्यायचं आहे. साधारणतः हे पीठ मळण्यासाठी मला अर्धे वाटी पाणी लागलेलं आहे. हे पीठ भिजून झाल्यानंतर आपल्याला लगेचच थालीपीठ बनवायला घ्यायचं आहे. तर येथे आपण पोळी बनवण्यासाठी पिठाचा जेवढा गोळा घेतो तेवढाच गोळा आपल्याला येथे थालीपीठ बनवण्यासाठी घ्यायचा आहे. दोन्ही हाताच्या सहाय्याने आपल्याला हा गोळा व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे. कापड ओला करून आपण लगेचच थालीपीठ थापायला घेऊ. तुम्हाला येथे कापड वापरायचं नसेल तर तुम्ही केळीचं पानसुद्धा वापरू शकता. थालीपीठ थापत असताना हाताला जर थोडं पीठ चिटकत असेल तर हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हाताला पीठ चिटकत नाही. तर येथे तुम्हाला हवे तसे जाड किंवा पातळ थालीपीठ तुम्ही थापून घेऊ शकता. तर येथे जास्त बारीकसुद्धा नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही, असं मीडियम साईजचं येथे थालीपीठ मी थापून घेतलेलं आहे.
आणि यामध्ये हे छिद्र करून घ्यायचं आणि लगेचच आपण थालीपीठ भाजायला घेऊ. थालीपीठाची भाजणी तयार असेल तर यामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या भाज्या घालून आपल्याला हवं तेव्हा आपण थालीपीठ तयार करू शकतो. आणि या छिद्रामध्ये थोडं तेल घालून आपण हे थालीपीठ व्यवस्थित भाजून घेऊ. 1-2 मिनिटसाठी आपल्याला हे थालीपीठ एका बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला 1-2 मिनिटसाठी हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. या थालीपीठाला दोन्ही बाजूने तेल लावून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि हे थालीपीठ गरमागरम खायला खूप छान लागते. अशा प्रकारे आपण सर्व पिठाचे थालीपीठ बनवून घेऊ. असे गरमागरम थालीपीठ तुम्ही जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता. तुम्ही हे थालीपीठ लोणच्यासोबत किंवा दहीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा गरमागरम थालीपीठावर थोडं बटर लावून जरी तुम्ही हे थालीपीठ खाल्ले तरी सुद्धा खायला खूप छान लागतात. आणि मुलांच्या छोट्या भुकेसाठी तुम्ही हे थालीपीठ मुलांना केव्हाही बनवून देऊ शकता. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.